खूप वर्षानंतर खरं तर येणं झालं आहे आणि टोटल क्रेडिट आमच्या माताजींना जातं आहे, कारण त्यांची एवढी प्रखर इच्छा होती तर त्यांनी माझ्या मनात पण ती प्रखर इच्छा जागृत केली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि प्लस जिथपर्यंत बाबा बोलवत नाहीत तोपर्यंत माणूस तर इकडे येतच नाही. आणि त्यांच्या दर्शनाने काय, मला तर फक्त काही मागण्याऐवजी मला फक्त रडायला येतं. आणि हे असं लहानपणापासून चाललं आहे माझ्या. मी अगदी 1967पासून येतो आहे, ज्यावेळेला मातीची वाट होती. आणि बाबांचा चमत्कार तर तुम्हाला माहिती आहे, जी आपण इच्छा करतो ती कशी ना कशी भले देर आहे दुरुस्त येते. तर त्यामुळं म्हणून तुम्ही बघताय सगळी कसं अगदी लोकांचा अगदी लोटच्या लोट येत असतो. आम्ही तर नाशिकला वरचेवर येत असतो सध्या माझ्या त्या प्रॉब्लेममुळं. मी बघतो प्रत्येक 2 किलोमीटरवर एक मंडळ पायी चाललेलं असतं. तर बघा ना तुम्ही, कुठंतरी काहीतरी प्रचिती असल्याशिवाय एवढ्या काय म्हणतो ना आपण, प्रखर इच्छेनं माणूस ओढला जात नाही.
1967 ते आता 2024 कशी शिर्डी बदललेली तुम्हाला अनुभव?
बापरे बापरे, जमीन आसमान आहे. पूर्वी म्हणजे <laughs> कधीही मनात आम्ही लक्ष्मीवाडी आहे का साखरवाडी आहे इथं जवळ?
हो आहे लक्ष्मण, हो आहे.
लक्ष्मीवाडी आहे सोमय्यांचे, ते आमचे फॅमिली फ्रेंड आहेत, तर त्यांच्याकडे येऊन थांबायचो आम्ही.
शुगर फॅक्टरी.
तर ज्या वेळेला मनात यायचं, सायकलीवरनं यायचं, बाबांच्या समोर तासन तास बसायचं आणि मग निघून जायचं. पण आता तुम्ही बघतायच कसे लोकांचा समूहाच्या समूह, लोटच्या लोट येत असतात. त्यामुळं तुमच्या ह्या आतल्यासुद्धा प्रशासनाला थोडा सांभाळूनच सगळं करायला लागतं.
महाराष्ट्रात.
राजकारणाबद्दल मला काहीही माहीत नाही, मी गाणं वाजवणारा माणूस आहे. पण मी इथल्या ज्या व्यवस्था आहेत, मी शिर्डीबद्दल जरूर बोलू इच्छितो की जी व्यवस्था भक्तांसाठी एवढ्या व्यवस्था करून ठेवलेल्या आहेत की इथं आता कसलीच दर्शनाला अगदी लहान मुलापासनं म्हाताऱ्या कोताऱ्या लोकांपर्यंतची दर्शनाची व्यवस्था इतकी सुरळीत केलेली आहे. त्याबद्दल मी ट्रस्टचा, ह्या संस्थांचा मी मनापासनं, अंतःकरणापासनं मी आभारी आहे. बाबांनी आता मोदीजींना बसवलं आहे, मोदीजी सगळं व्यवस्थित करणार. कारण मला असं वाटतं की कुठंतरी ह्या आपल्या सगळ्या देवी देवतांनी आणि स्पेशली बाबांनी त्यांची जी नेमणूक केलेली आहे ती फक्त चांगल्या चांगल्या चांगल्यासाठी आणि चांगल्यासाठी. आमच्या माताजी खूप समाजकार्य करतात, म्हणजे आपल्या अनकंडिशनल, त्याच्यात काहीही त्यांचा हेतू नाही आहे किंवा स्वार्थ नाही आहे आणि आपल्या बुद्धीच्या बाहेरची ते समाजकार्य करतात. हंस फाउंडेशन म्हणून आहे, त्यांच्याच आज प्रखर इच्छेने आम्ही सगळे इथं आलेलो आहोत.